नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो अगदी मनापासून आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे चंद्र चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या कर्क राशीच्या डिसेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहदशा, ग्रहस्थिती, दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन आणि ठेवू शकता लक्ष या महिन्यातल्या चांगल्या वाईट घडामोडींवर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये आपण मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्याचा अनुभव आणि आनंद घेणार आहात. तसेच शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात किंवा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हा डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात कसे राहणार आहेत आपल्या राशीचे ग्रहमान आणि काय असणार आहेत त्यातल्या चांगल्या संधी आणि काय सांभाळायचं. आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह गुरु, हा गुरुग्रह या महिन्यात पाच तारखेपासून पुन्हा एकदा एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत राशीच्या बाराव्या घरात येत आहे. त्याचे काही लाभ असतील तर काही तोटे सुद्धा. पहिल्यांदा तर लाभाचा विचार करूया. याचा लाभ जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, नोकरी व्यवसाय निमित्ताने त्यांना काही चांगल्या लाभाच्या संधी या महिन्यापासून मिळण्याचे योग सुरू होतील. म्हणजे परदेश गमन, इम्पोर्ट एक्सपोर्ट अशा क्षेत्रासाठी हा बारावा गुरु शुभ फलदायी आहे. ज्या मंडळींना परदेशातील नोकरी मिळवायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे, त्यांनी अवश्य आपल्या या प्रयत्नांचा जोर वाढवायला हरकत नाही. राशीला आलेला हा बारावा गुरु अशा संधीसाठी शुभ व अनुकूल मानला जातो. पाच डिसेंबर पासून तो बारावा येतो, तेव्हा अवश्य आपल्याला या विषयावरती जास्त जोर लावायचा आहे, कामाला लागायचं आहे. आता या बाराव्या गुरुग्रहाचे काही व्यावहारिक तोटे सुद्धा आहे, कारण बारावं घर म्हणजे व्ययस्थान. तर काय बरं, तर आर्थिक आणि व्यावहारिक कार्यामध्ये उशिराने मिळणारं यश, कार्यातला विलंब या महिन्यापासून आपल्याला अनुभवायला मिळेल. तर काही धार्मिक आणि व्यवहाराची होणारी कामं जी आहेत ती काहीतरी क्षुल्लक कारणावरून रखडतील, काही ठिकाणी तर कामं बंद होतील, तर काही कामं पुढे सरकतील, किती काळासाठी सांगता येत नाही. आणि म्हणूनच आपल्या संयमाची खऱ्या अर्थाने परीक्षा या महिन्यापासून सुरू होताना आपल्याला अनुभवायला मिळेल. त्यामुळे संयमाने आणि धैर्याने वागा, आणि निश्चित यश मिळेल याची खात्री बाळगा, असा सल्ला गुरु महाराज आपल्या राशीच्या मंडळींना देत आहेत. तर भविष्यात ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, निर्णय घ्यायचे आहेत, विशेष करून जून दोन हजार सव्वीस नंतर, तर त्याबद्दलच्या विषयाचे परिपूर्ण प्रशिक्षण, माहिती, अभ्यास, प्लॅनिंग करण्यासाठी मात्र या डिसेंबर महिन्यापासून म्हणजे आजच्या या महिन्यापासून अवश्य सुरुवात करा, ज्याचा लाभ जून दोन हजार सव्वीस नंतर अवश्य मिळेल. आणि म्हणूनच अजूनही आपली काही कामं जी महत्त्वाची आहेत ती कामं पाच डिसेंबरपर्यंत अवश्य उरकून घ्यायचा मात्र सपाटा लावा. पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा पा सात डिसेंबरपर्यंत वृश्चिक राशीमध्ये पंचम स्थानात व त्यानंतर कुंडलीच्या सहाव्या घरात धनु या अग्नी राशीत येणार आहे. त्यामुळे ज्या मंडळींना भूमी, भवन, जमीन जुमला यामध्ये गुंतवणूक करायची, या संदर्भातली कामं सुरू करायची आहेत किंवा सुरू असलेली या संदर्भातली कामं पूर्ण करायची आहेत, त्यांनी अवश्य या कामाच्या संदर्भात पुढाकार घेऊन कामाला लागायला हरकत नाही. हा मंगळ ग्रह आपल्या कार्याची गतिमानता वाढवायला मदत करेल व आपल्या काही धाडसी निर्णयावर पुढाकार घ्यायला मानसिक बळ सुद्धा प्रदान करून देईल. त्यामुळे आत्मविश्वास बऱ्यापैकी चांगला वाढताना दिसेल. बुध व रवी ग्रहाची साथ सरकारी कागदपत्र पूर्ण करायला योग्य ती दिशा दाखवेल. व्यापार उद्योगात शनी व मंगळ ग्रहाची साथ या काळात उत्तम मिळेल. शुक्र ग्रह सुद्धा अनुकूल या महिन्यात असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या उत्पन्न वाढायला मदत मिळेल. जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर आपण जोरकस प्रयत्न करताय तर ते प्रयत्न वाया जाणार नाही. पेट्रोलियम पदार्थ, खनिज द्रव्य, कोळसा, वाहन, वाहनांचे सुटे भाग, शेतीविषयक काही व्यवसाय, मेडिकल, कायदा, लॉ, गाड्यांचे गॅरेज अशा क्षेत्राशी संबंधित कार्यासाठी हा महिना आपल्या मंडळींना लाभ मिळवून द्यायला मदत करेल. नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना सुद्धा मंगळ आणि शुक्र ग्रहाची साथ या महिन्यात उत्तम लाभणार आहे. त्यामुळे ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे, नवीन नोकरीचा शोध घ्यायचा आहे, अशा प्रयत्नांसाठी आपण अवश्य आग्रही भूमिका घेऊ शकता. इंजिनिअरिंग, फायनान्स, मेडिकल अशा विषयात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना मंगळ, रवी आणि शुक्र ग्रहाची साथ अनुकूल राहणार आहे. तेव्हा या महिन्यात काही महत्त्वाच्या परीक्षा त्या संदर्भात देणार असाल तर मनासारखी यश मिळण्याचा योग सुंदर जुळून आलेला आहे. मात्र आपल्या प्रयत्नांमध्ये कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा व हलगर्जीपणा मात्र विद्यार्थ्यांनी ठेवू नये आणि अभ्यासातलं सातत्य सोडू नये. कला व क्रीडा विषयात विशेष कामगिरी, चांगलं यश मिळण्यासाठी सुद्धा हा महिना शुभ राहणार आहे. मुलांच्या भवितव्यासाठी महत्त्वाचे निर्णय आपल्या राशीचे पालक अवश्य घेऊ शकतात. मात्र जी मंडळी संतती विषयात निर्णय घेणार असल्यास आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला मात्र विसरू नका. विवाह विषयामध्ये बोलणी करणं, निर्णय घेणं यासाठी अवश्य प्रयत्न करू शकता. तसे ग्रहयोग शुभ आहेत, परंतु राशीला आलेला बारावा गुरु ग्रह हा विवाहाचा मुहूर्त या काळामध्ये काढण्यासाठी मात्र अनुकूल नाही. तेव्हा अवश्य जाणकार गुरुजींचा सल्ला त्या बाबतीत घ्यायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो. ते आधी माहिती घ्या, संपूर्णपणे शांतपणे वाचून घ्या, समजून घ्या आणि नंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे व्हॉट्सअप, तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नेहमीच आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. या महिन्यातल्या आपल्या राशीच्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर banking, logistic, finance, I T, F M C G, infra, oil, steel, pharma, engineering आणि पॉवर हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे, मात्र घाईघाईने निर्णय मात्र घेऊ नका. मंडळी, हे होते या डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम, त्याची स्थिती, परिस्थिती आपल्या कर्क राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजे दैनंदिन राशीफळ डिसेंबर महिन्यातले एक ते एकतीस तारखेपर्यंतचे अगदी सूक्ष्म विवेचन. त्यामुळे या महिन्यातील शुभ अशुभ दिवस अजून समजायला जास्त सोपे जाते. या महिन्याची सुरुवात जरा सांभाळून करावी लागणार आहे. महिन्याची सुरुवात म्हणजेच आपल्यासाठी ही सांभाळून का तर ती लाभाची राहणार आहे, म्हणून दक्षता घ्यायची आहे की ते लाभ पदरात पाडायचे आहे. एक ते पाच डिसेंबर हे पाच दिवस मांगलिक आणि धार्मिक कार्यासाठी आपल्याला अनुकूल असणार आहेत. नवीन कार्याची सुरुवात त्यामुळे या काळात आपण करू शकता. धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी सुद्धा हे दिवस उत्तम राहतील. महत्त्वाच्या गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणे यासाठी हे दिवस शुभ असतील. जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटी आपल्या आनंदात वाढ निर्माण करेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ वर्ग, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचे अवश्य आपण सहकार्य, मदत, मार्गदर्शन घेऊ शकता, लाभ राहील.
नोकरदार मंडळींसाठी हे दिवस शुभ आणि लाभाचे राहतील. तर पुढचे दोन दिवस म्हणजे सहा सात डिसेंबर आरोग्य आणि पैशाच्या खर्चावर मात्र लक्ष द्या असं सांगणारे आहे. स्वतःच्या आरोग्याबरोबर आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर सुद्धा लक्ष द्यायचं. या काळामध्ये चोरी, गहाळ होणं, हरवणं, फसवणूक होणं यासारखे थोडेसे अशुभ अनुभव येऊ शकतात, त्यामुळे इथे मात्र जास्त सावधानता ठेवा. आठ ते चौदा डिसेंबर हे सात दिवस आनंद आणि उत्साह वाढवणारे राहतील. महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक करण्यासाठी उत्तम दिवस. कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय घेणं, स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करणं यासाठी हे दिवस शुभ आहेत. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधणं, महत्त्वाच्या गोष्टींवर निर्णय घेणं अवश्य करू शकता. पंधरा सोळा डिसेंबर पुढचे दोन दिवस घरगुती मुद्द्यांवर काही छोट्या मोठ्या तक्रारी वाढताना दिसतील, त्यामुळे थोडा मानसिक त्रास आणि चिंता वाढेल. मात्र आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी हे दिवस मात्र अनुकूल आहेत. भूमी, भवन, वाहन या संदर्भात काही खरेदी विक्री करायची आहेत तर शुभ दिवस. पुढील तीन दिवस सतरा, अठरा, एकोणीस डिसेंबर कुटुंब, घर, विद्याभ्यास, कला, क्रीडा, गुंतवणूक, नोकरीचे इंटरव्ह्यूज अशा महत्त्वाच्या कार्यासाठी निर्णय घेण्यासाठी उत्तम आणि शुभ दिवस. घेतलेल्या कष्टाला योग्य तो प्रतिसाद मिळवून देणारे हे दिवस असतात. पुढचे दोन दिवस वीस एकवीस डिसेंबर आरोग्याच्या संदर्भात निष्काळजीपणा बिलकुल करायचा नाही. थोडंसं आरोग्याच्या बाबतीत जास्त काळजी घ्यायची आणि हो, आपल्या विरोधकांच्या भूमिकेवर सुद्धा थोडासा सावध पवित्रा घ्यायचा आहे. बावीस, तेवीस, चोवीस डिसेंबर पुढचे तीन दिवस महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी शुभ, विशेष करून व्यावसायिक, कौटुंबिक वातावरण अनुकूल राहील. जोडीदाराची साथ सुद्धा या काळात उत्तम मिळेल. भागीदारीत काम करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. तर कोर्ट कचेरी, लग्न कार्य यातले महत्त्वपूर्ण निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. पंचवीस सव्वीस डिसेंबर हे पुढचे दोन दिवस या दिवसात निर्णय घेताना शांतपणे निर्णय घ्या. मानसिक दगदग करू नका. आरोग्य सांभाळा. महत्त्वाचे निर्णय या काळात जर घ्यावे लागले तर फार काळजीने घ्या. कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी पडून या काळात घाईघाईने निर्णय घेणं मात्र टाळा आणि मानसिक शांतता सांभाळा. काही वादावादीच्या प्रसंगापासून स्वतःला लांब ठेवा. तर महिन्यातील शेवटचे पाच दिवस म्हणजे सत्तावीस ते एकतीस डिसेंबर काही महत्त्वाची कामं हातात घेण्यासाठी शुभ राहते. मित्र परिवार, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ यांचं मार्गदर्शन आणि मदत चांगली मिळेल. मंडळी, हे होते या डिसेंबर महिन्यातले एक ते एकतीस दिवस. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्रपाठ करायचा आहे. ओम गुरवे नमः. रोज एक माळ अवश्य करा. तर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय रोज वाचनात ठेवा. मंडळी, आध्यात्मिक साधना उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, मानसिक प्रसन्नता वाढवण्यासाठी फार सुंदर मोलाची मदत करतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगली जवळील नृसिंहवाडी इथे भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये नऊ दहा अकरा शुक्रवार, शनिवार, रविवार जानेवारी दोन हजार सव्वीस तीन दिवसाचं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर nine eight nine two one five six one six three WhatsApp message करून अवश्य माहिती जाणून घ्या. तसेच या संदर्भातला व्हिडिओ आणि हो, नरसोबा वाडीचं महात्म्य आणि त्या ठिकाणी दर्शन कसं घ्यावं याचाही व्हिडिओ प्रकाशित केला आहे. हे सगळे व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. मंडळी, ही होती कर्क राशीची डिसेंबर महिन्यातली परिपूर्ण अशी माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नकाच. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केलेत त्यापैकी विविध मंत्र आणि स्तोत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं आहे, तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार, हा सार म्हणजे हे ग्रंथ स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही वाचू शकतात, पारायण करू शकतात. हाही ग्रंथ आपल्याला मागवायचा आहे, एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करा. तसेच अष्टोत्तर शतनामावली हा नवीन ग्रंथ प्रकाशित केलेला आहे, एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रह असे चोवीस विविध देवदेवता आणि ग्रहांचे एकशे आठ नामांचं संकलन या पुस्तकात केलेलं आहे. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी याबद्दलही आपल्याला माहिती घेऊन ऑर्डर करायची असेल तर अवश्य व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, त्यासोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी कोणत्याही शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी दाखवावा. वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला निश्चित मदत. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. मंडळी, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि आपल्या सर्व मंडळींना हा डिसेंबर महिना समृद्धीचा, आनंदाचा, उत्साहाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागात सिंह राशीबद्दल जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या. कळावे लोभय असावा. धन्यवाद.